नमस्कार, PERFECT R L डीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ओल्या मक्याचा उपमा बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं कणसं घेतलेली आहेत. तर ही गावरान कणसं आहेत, ही सोलून घेऊ. तर इथे मी कणसं सोलून घेतलेले आहेत, पाहू शकता. तर हे दाणे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. जास्त बारीक पण करायचं नाही, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपल्याला जाडसर ठेवायचं आहे. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य पाहू. इथे मी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, भाजून साल काढून घेतलेले शेंगदाणे, कट करून घेतलेली हिरवी मिरची, कट करून घेतलेला एक कांदा. तर इथं मोहरी घेतलेली आहे, थोडेसे जिरे, हळद, चवीनुसार मीठ. पॅनमध्ये दोन चमचे तेल घेऊ. तेल चांगलं तापलं की यामध्ये मोहरी टाकू. मोहरी तडतडल्यावर यामध्ये जिरे टाकायचे आहेत. जिरे टाकल्यानंतर हिरवी मिरची टाकू. हिरवी मिरची आपल्याला पांढरी होईपर्यंत परतून घ्यायची आहे. त्यानंतर कांदा टाकू. कांदा थोडासा परतून घेऊ. कांदा परतला की यामध्ये भाजलेले शेंगदाणे टाकू. थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकू. आता हे एक मिनिटभर परतून घेऊ. थोडीशी हळद टाकू. मिक्स करून घेऊ. आपल्याला हे एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला मका बारीक करून घेतलेली ती टाकायची. मिक्स करून घेऊ. एक मिनिटभर ही मकासुद्धा आपल्याला परतून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकू. मिक्स करून घेऊ. इथे पाहू शकता छान आपलं मिक्स झालेलं आहे. थोडासा पाण्याचा शिंतोडा देऊन यावर आपण झाकण ठेवून हे पाच ते सहा मिनटं वाफून घेणार आहोत. तर पाहू शकता पाच सहा मिनटानंतर आपला उपमा खूप छान असा तयार झालेला आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकू.
कोथिंबीर टाकल्यानंतर थोडंसं मिक्स करून घेऊ. तर खूप छान असा आपला उपमा तयार झालेला आहे. नक्की करून बघा आणि कमेंटद्वारे कळवा कसा झाला आहे ते. एका प्लेटमध्ये काढून घेऊ. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया पुढील एका रेसिपीमध्ये.